नमस्कार मंडळी, नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण खूप दिवसांनी भेटतोय. काही कारणास्तव बिझी असल्यामुळे खूप दिवस मला व्हिडिओ करायला वेळच मिळाला नाही. पण आज खूप खास आणि स्पेशल दिवस आहे आणि त्याचसोबत 2026 आमच्यासाठी लकी आणि स्पेशल आहे. त्याचं मेन कारण म्हणजे आमच्या नवीन घराचं भूमिपूजन. होय, आमचं स्वप्नातलं घर आता आम्ही सत्यात उतरवतोय. मुलांची एक्झाम असल्या कारणामुळे मला जाता आलं नाही, पण माझ्या घरातल्या मोठ्या माणसांच्या हस्ते आज आमच्या वास्तूचं भूमिपूजन झालं. माझ्या सासूबाई, दादा, वहिनी आणि माझे मिस्टर यांनी पूजा केली. नंतर कामाची सुरुवात झाली. मोठ्यांचा आशीर्वाद असणं म्हणजे खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. स्वतःची वास्तू म्हणजे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याहून सुंदर म्हणजे आमच्या कामासाठी सगळी जवळचीच मंडळी आहेत. तर मंडळी, तुमचे सुद्धा आशीर्वाद आम्हाला नक्की मिळू देत. घर पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी पुन्हा एकदा दाखवेन. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा लवकरच. तोपर्यंत बाय.